मला आधी तुमचं पूर्ण नाव सांगा.
अभिजित सुधाकरराव ठाकरे.
अभिजित ठाकरे.
हो.
चला, आपण अभिजित ठाकरे यांच्या शेतामध्ये आलो आहोत.
हो.
कापेश्वर शिवारामधलं हे कवठा गाव आहे.
हो, कवठा गाव. हो.
आणि त्यांनी जवळपास 5 पॅकेट विप्लव 135 हे वाण लावलेलं आहे, बरोबर आहे ना?
हो, बरोबर.
आपण ज्या शेतात उभं आहे हे कोणतं वाण आहे?
विप्लव 135.
35. कसं वाटतं तुम्हाला वाण हे?
वाण एक नंबर आहे आणि पुढच्या वर्षी आपल्याला समजा हे डबल न लावायचं आहे.
एक नंबर आहे. डबल न लावायचं आहे, पण आम्ही जसं अंतर सांगितलं त्या अंतरात लावा आणि अजिबात घाबरायचं नाही.
हो. हो, हो. नाही नाही.
काय कारण तुमची जमीन आहे भारी, दाट लागवड जे करतात ना त्यांची जमीन हलकी राहते, त्याच्या शेतामध्ये याच्यावर पराठी वाढत नाही, त्यांना दाट लावलीच चालते.
भारी. हो. हो. हलकी वाढत नाही. हो.
पण भारी जमीन, पाणी आणि मेहनत करणाऱ्या शेतकऱ्याला दाट लावायची आवश्यकता नाही.
चालते. हो. नाही.
आता सरासरी जर हे बोंड वरपर्यंत पाहिले मी, हे जे श्री दिसत आहे ह्या, तर नाही म्हटलं कमीत कमी 30 बोंड तरी झाडाला असतील आता तुमच्या, कमी जास्त, जास्त आहे पण कमी नाही, बरोबर आहे.
हो. हो हो. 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 बरोबर.
तर हिला जर चांगलं अंतर जर मिळालं ना तर ही फळफांदी 9, 10, 11, 12, 13, 14 पर्यंत जाते.
हो. बरोबर.
पण हिला जर अंतरच नाही भेटलं तर इथंच थाप होऊन जाते आणि मग राहते 1, 2, 3, 4, 5.
हो, इथंच थांबून जाईल. हो. 5.
पण आपल्या त्यात एक खासियत काय आहे की इथं 2-2 पात्या तयार होतात बोंड्यावर, अजूनही तयार होतील पुढं.
हो हो, बरोबर आहे. तयार होते. हो.
आता हे जे इथं आहे, इथे एक पाती आहे, इथे एक लगेच दुसरी पाती आहे.
हो. हो. हो.
नाही म्हटलं तरी 1, 2, 3, 4, 5, 6, 7.
6.
आणि आपण शेंडे खुडले किंवा चमत्कार मारला की हे पूर्ण तवा अजून तयार होतो चांगला मोठा.
तयार होते. हो हो.
बोंडाची साईज मोठी आहे. हे पहिलंच वर्ष आहे तुमचं वाण लावायचं?
पहिलं पहिलं वर्ष.
आवडलं तुम्हाला पहिल्या वर्षी?
खूप चांगलं आवडलं.
पुढच्या वर्षी लिस्टमधून बाद होईल का?
नाही होत, नाही होत.
लिस्टमध्ये राहील ना?
राहील राहील. लिस्टमध्ये पुढच्या वर्षी याच्या डबल प्लॉट राहील.
याच्या डबल प्लॉट राहील.
हो हो.
आणि साहेबाचा नंबर तुम्ही, लगाने साहेब जे येतात तुमच्याकडे, त्याचा नंबर सेव्ह ठेवा.
हो. हो.
त्यांचंही टेक्निकल नॉलेज खूप चांगलं आहे औषधाचं.
नाही आहे ना नंबर. हो.
त्याला पण हे मिरचीबद्दल शिकवा, कारण आम्ही काय आहे की देवाणघेवाण करणार माणसं, तुमच्याकडून आम्ही शिकतो, आमच्याकडून तुम्ही शिका काही.
हो हो. हो हो. तुम्ही बरोबर.
चला मग, धन्यवाद, तुम्ही वेळ दिला.
हो. हो.
माझ्या 2-2.5 मिनिटाचा झाला असेल आहे ना?
हो.
Okay, thank you.
Thank you.